त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. यांना मिसाळ यांना विनंती करतो की त्यांनी माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आता जाऊ दे. निवडणुकीचा झाला रे गंगाधराला, माझ्या पोराला रे गंगाधराला, या मालकाच्या विरोधात लढवायचं. आम्हाला सार करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज ना उद्याला, आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं? आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं? श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी बैठकरी ढोर नाही माणूस आहे, माणुसकीची भीक नको. लढेंगे लढेंगे, कमाने वाला लूटने वाला, नया जमाना. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, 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 इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. योजना कुठली आली माहिती आहे का? अरे माहिती आहे का? योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. लिटर पाणी मिळेल प्रतिदिन. मोदीजींनी योजना आणली छान. 2020 ला घोषणा झाली पण पाण्याचा पत्ता नाही, पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.
हे आंदोलन असं आहे की ज्या महिलांना पाण्यासाठी वणवण हिंडायला लागतं आहे आणि यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासाठी खूप सुंदर अशी योजना केली, जलजीवन मिशन. आणि हे जलजीवन मिशन 2020ला स्टार्ट झाली आणि त्याचं काम पूर्ण होणार होता 2023ला. परंतु प्रत्येक बाईला, प्रत्येक घरात, प्रत्येक झोपडीमध्ये पाणी पोचेल असा हा उद्देश त्या योजनेचा होता. पण अजूनपर्यंत कोणत्याच पाड्यामध्ये किंवा कोणत्याच झोपडीमध्ये पाणी आलेलं नाही. म्हणून या योजनेचा हिशोब किती काम झाला, कुठं पाणी हे केलं आणि या परिपूर्ण हिशोब आम्ही या योजनेचा घ्यायला आम्ही इथं आलेलो आहोत.
हे आंदोलन करणारे किती दिवस चालणार हे आंदोलन?
जोपर्यंत आम्हाला परिपूर्ण आमचा समाधान होईल असा का प्रत्येक पाड्यामध्ये जी योजना आहे जलजीवन मिशन, त्याचं स्वरूप कसं आहे, कुठपर्यंत ती योजना आहे, त्याचा हिशोब देत नाही ठेकेदार आणि इथले पाणी पुरवठा, तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि उद्या प्रजासत्ताक दिन आहे, प्रजाची सत्ता आली आणि या निमित्तानं आमचा अधिकार येतो, आम्ही अधिकार मागणार आहेत का आमचं पाणी आमच्या घरापर्यंत, एक महिलांना जो पाणी अजूनपर्यंत घरापर्यंत पोहोचलेला नाही, म्हणून हा जाब विचारायला आम्ही आलेले आहेत. जोपर्यंत जाब परिपूर्ण आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.